शासनाने एफ आर पी वाढवली पण साखरेचे दर वाढवले नाहीत. माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांची सरकारवर टीका. जागृती शुगरचा तेरावा गळीत हंगामाचा शुभारंभ. केंद्र शासनाने एफ आर पीचे दर वाढवले, परंतु साखरेचे व उत्पादित मालाच्या भाववाढीत खोडा घालण्याचं काम सरकारने कौशल्याने केले असल्याची खरमरीत टीका खरमरीत वास्तव टीका जागृती शुगरचे संस्थापक चेअरमॅन तथा माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांनी केली. ते देवणी तालुक्यातील तळेगाव येथील जागृती शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजच्या तेराव्या गाळप हंगाम शुभारंभाप्रसंगी ते रविवारी बोलत होते. या प्रसंगी व्यासपीठावर जागृतीचे व्हाईस चेअरमॅन लक्ष्मण मोरे, रेणाचे माजी चेअरमॅन आबासाहेब पाटील, जिल्हा बँकेचे संचालक दीप दिलीप पाटील नागराळकर, गजानन भोपनीकर, मांजरा परिवाराचे माध्यम समन्वयक हरिराम कुलकर्णी, सुग्रीव लोंढे, सोनू डगवाले, मालवा घोणसे, बालाजी बोंबडे यांची प्रमुख उपस्थिती होती. जागृती शुगरने एफ आर पी पेक्षा बहात्तर कोटी रुपये जास्तीचे दिले. यावेळी बोलताना दिलीपराव देशमुख म्हणाले की सामाजिक बांधिलकी म्हणून एक पाऊल पुढे टाकून आम्ही जागृतीने एफ आर पी पेक्षा बहात्तर कोटी रुपये जास्तीचे देऊन जागृतीच्या सभासद शेतकऱ्यांना दिले आहे. शेतकऱ्यांसह परिसरातील देवणी, उदगीर, निलंगा, शिरूर, अनंतपाळ तालुक्यातील बाजारपेठेसह शेतमजूर कामगारांच्या जीवनात आर्थिक क्रांती केली आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांना मोठी आर्थिक सुबत्ता देण्याचं काम जागृती शुगरच्या माध्यमातून झालेले आहे. पुढेही होईल यात शंका नाही, असेही ते यावेळी म्हणाले. यावेळी ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा सत्कार दिलीपराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला व नवीन चार हार्वेस्टरचे पूजनही करण्यात आले. प्रास्ताविक प्रकल्प व्यवस्थापक येवले जी जी यांनी केले. मागील वर्षी जागृतीने दैनंदिन पाच हजार मेट्रिक टन गाळप करून सात लाख दोन हजार मेट्रिक टन गाळप केले व ऊसाला दर दोन हजार सातशे पासष्ट रुपये भाव दिल्याचं सांगितलंय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जागृती शुगरकडे ऊस गाळपास द्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. यावेळी आभार प्राध्यापक भगवान गायकवाड यांनी व्यक्त केले.
मुलींना नमस्कार. आदरणीय सर्व माझे बंधू, वडीलधारी माणसांना माझा सर्वांना नमस्कार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.